आपल्याला मॅडम लिहायला सांगतात त्यावेळी आपण कधी कधी असं फास्ट लिहितो, कधी कधी आपल्याला त्या शब्दामधलं ऱ्हस्व काय, दीर्घ काय, पहिली वेलांटी कुठं द्यायची, दुसरी वेलांटी कुठं द्यायची, उकार कुठला द्यायचा हे न कळत आपण चुका करतो आणि मग आपले मार्क जातात. किंवा कधी कधी असं असतं की शुद्ध शब्द ओळखा, अशुद्ध शब्द ओळखा असं सांगा, असं सांगितलेलं असतं. मग अशा ठिकाणी जेव्हा आपल्याला असं ओळखायचं असतं त्यावेळी आपल्याला काही नियम हे माहीतच पाहिजे, त्याशिवाय आपण शुद्ध लिहू शकत नाही. बघा, मराठीचे जे शब्द आहेत त्यातले काही नियम आहेत ते आज आपण पाहणार आहोत. सात नियम आहेत. आपल्याला लगेच सगळे नियम आपल्याला कळणार नाही, कारण आपला तिसरीचा वर्ग आहे, ठीक आहे? लगेच सगळे नियम कळतील का आपल्याला शुद्ध लेखनाचे? नाही, आणि ते लक्षात पण राहणार नाही. तर आपण एक एक दोन दोन नियम आपण घेऊया आणि मग ते आपण पाहूया की नेमका त्याचा अर्थ काय होतो आणि आपण ह्याचा वापर करून शुद्ध कसं लिहिणार ते पाहूया. बघा, आपला पहिला नियम आहे एक अक्षरी शब्दाला दुसरी वेलांटी असते. एक अक्षरी शब्दाला
दुसरी वेलांटी असते.
खूप सोपं आहे. एक अक्षरी वेलांटीचे शब्द मला सांगा, एक अक्षरी सांगायचे.
मी. मी.
मी, व्हेरी गुड. पहिला शब्द काय आहे?
मी.
मी. पुढे बघा, मी पहिला शब्द.
ती. ची. ती. ची.
पुढं ची, पुढं ती, व्हेरी गुड, ती.
ती. ती. टी.
ती. पुढं
जी. जी.
जी, व्हेरी गुड, जी. आणखीन सांगा.
श्री. श्री.
श्री, व्हेरी गुड. कुठला?
श्री.
श्री. आणखीन
ली. ली.
बर, ली, ओके, ली, स्त्री.
स्त्री. स्त्री.
अजून
पी. पी. पी.
बर, P,
B. B.
B, okay,
धी. धी.
B,
धी. ही.
धी, व्हेरी गुड.
धी.
सगळ्यात महत्वाचा शब्द हा, ही, हे मधला ही.
बी.
बघा आणखीन
बी. बी.
बी. बर, बघा हे जे शब्द लिहिलेले आहेत या शब्दांचं जर निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की सगळ्यांना आपण कुठली वेलांटी दिलेली आहे?
दुसरी.
दुसरी वेलांटी दिलेली आहे. कारण आपला मराठी एक अक्षरी शब्दांचा नियमच आहे. मराठीतला एक अक्षरी शब्दांचा शुद्ध लेखनाचा नियम आहे की एक अक्षरी शब्दाला नेहमी दुसरी वेलांटी असते.
नियम असते.
दुसरी वेलांटीच आपण द्यायचं, कधीच विसरायचं नाही. मी हा कधीही पहिला काढायचा नाही, मला पहिली वेलांटी द्यायची नाही.
नाही. नाही.
हा नियम कधी लागू होणार आहे? ज्यावेळी एक अक्षरी शब्द असेल तेव्हा.
शब्द असेल तेव्हा.
एक अक्षरी शब्द असेल तेव्हा.
तेव्हा.
बघा, श्रीला पण आपण वही घेतल्यानंतर त्याच्यावरती श्री लिहितो, लिहितो की नाही? श्रीला आपण कुठली वेलांटी देतो?
दुसरी.
दुसरीच द्यायची आपण, कारण आता आपल्याला नियम पक्का माहीत झालेला आहे की दुसरीच वेलांटी द्यायची आहे.
आहे. द्यायची.
अशा पद्धतीनं या प्रत्येक शब्दाला विशिष्ट अर्थ आहे. पाणी पी, आपण वेलांट्या दिल्यात का नुसत्या? नाही, या हे शब्द आहेत, याला अर्थ आहे, म्हणून हे शब्द आपण वापरलेले. पी, पी म्हणजे पाणी पी. मी गावाला गेले, मी. साडीची किनार खूप छान आहे, ची. ती दुसरीत आहे. की, जी, बी, आपण म्हणतो बी मी लावलं, झाडाचं बी मी लावलं, बी. श्री झालं, ली झालं, स्त्री माहितीच आहे तुम्हाला शब्द. म्हणजे हे एक अक्षरी शब्द आहे, ते तुम्ही लक्षात ठेवायचं की या ठिकाणी कुठली वेलांटी द्यायची नेहमी, काही झालं तरी चुकायचं पण काही वेळा असं असतं की आपण जेव्हा नियम घालतो त्याला काही वेळा अपवाद असतात.
दुसरी. नाही.
काय असतात?
अपवाद.
अपवाद म्हणजे काय? अपवाद म्हणजे या नियमानं न चालणारं उदाहरण, न चालणारं काय हे उदाहरण?
उदाहरण.
तर हे आहे नी. हा शब्द नेहमी आहे, हा शब्द कशाने लिहायचा? पहिली वेलांटीच द्यायची.
पहिली वेलांटीने
नेहमी हा नी शब्द जो आहे तो त्या शब्दाला नेहमी पहिली वेलांटी द्यायची.
द्यायची.
गुरुजींनी नी बाईंनी आम्हाला शिकवले पाऊस नी पाणी, झुणका नी भाकरी, बरोबर आहे का? नी म्हणजे काय? काही उदाहरणं सांगते मी तुम्हाला. झुणका नी भाकरी है ना, पाऊस नी पाणी, तिथं नी आला आणि असा अर्थ असलेला हा शब्द म्हणजे नी आहे, बरोबर आहे? या नीला नेहमी कुठली वेलांटी द्यायची?
पहिली.
या नीला नेहमी कुठली वेलांटी द्यायची?
पहिली द्यायची.
पहिलीच वेलांटी द्यायची. हा काय आहे? अपवाद आहे. तरी पण तुम्ही आता मला प्रश्न विचारा की मॅडम तरी पण सांगा की नीला का बरं द्यायची, का बरं अपवाद आहे हा?
का?
त्याचं उत्तर असं आहे की हा शब्द तत्सम शब्द आहे. कसला शब्द आहे?
तत्सम.
तत्सम शब्द. असे शब्द जे आहेत, हा जो शब्द आहे मी आता जो सांगते तत्सम, हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा, कारण हा पुढचे नियम शिकताना सुद्धा उपयोगी पडणार आहे. तत्सम शब्द म्हणजे काय? तर संस्कृत भाषेतून आलेला जसाच तसा वापरलेला शब्द म्हणजे तत्सम शब्द.
शब्द. शब्द
नी हा शब्द संस्कृत भाषेतून आलेला आहे. जसं गीता हा शब्द संस्कृत भाषेतून आलेला आहे, तशाच पद्धतीनं नी हा शब्द सुद्धा कसा आलेला आहे? संस्कृत भाषेतून आलेला आहे.
आहे.
त्याला म्हणतात तत्सम शब्द. काही शब्द असे असतात की जे जसेच्या तसे त्या भाषेतून इकडे घेतलेले आहेत. मराठी भाषेमध्ये संस्कृत भाषेतून जे आलेले शब्द आहेत त्या शब्दांना म्हणतात तत्सम शब्द तुम्हाला खूप कळणार नाही, पण हा नियम का वापरायचा, हा अपवाद का निर्माण झालेला आहे याचं हे उत्तर आहे, कारण हा शब्द संस्कृत भाषेतून आलेला आहे, म्हणून हा तत्सम शब्द आहे आणि म्हणून हा काय आहे, अपवाद आहे.
आहे.
मी आज तुम्हाला हा जो नियम सांगितला या नियमावरती एक स्वाध्याय पण देणार आहे.
आहे.
काय स्वाध्याय आहे? खूप सोपा स्वाध्याय. एवढ्याच शब्दांवर थांबायचं नाही, तर पुढचे बरेच शब्द एकाक्षरी आहेत, वेलांटीचे आहेत. तर हे वेलांटीचे शब्द तिसरीच्या पुस्तकात जेवढे आलेले आहेत मराठीचे तेवढे सगळे लिहून आणायचे आणि हा नियम आपल्या डोक्यात पक्का करायचा की आपल्याला दुसरी वेलांटी द्यायची कधी
आणायचे आहे. विसरायचं नाही.
आणि कधी द्यायची वेलांटी हे विचारते मी तुम्हाला. कधी द्यायची वेलांटी?
एक अक्षरी शब्द असेल तेव्हा.
एक अक्षरी शब्द.